त्यांची बाजू घेताय. दहशतवाद्याला जात नसते, दहशतवाद्याला धर्म नसतो, गुन्हेगाराला धर्म नसतो. अरे पण निरीक्षण करा, प्रत्येक मुसलमान जरी दहशतवादी नसला तरी प्रत्येक दहशतवादी मुसलमान आहे. बाबासाहेब तेव्हा म्हणाले होते की हे संकट आहे देशावरच, ते आज आपल्याला कळत नाही. आज आपले दोन दोन तीन तीन गट मनोरुग्ण येतो. अरे कॅमेरे चेक करतोय तो, त्याला जे फसवलं ना ते भगवान शंकराने फसवलं. आमचा देव जागा आहे साहेब. त्याने मंदिरात प्रवेश केल्याबरोबर आधी सीसीटीव्ही आहे का पाहतोय. तो मनोरुग्ण नाही, तो जिहादी आहे. त्याने कॅमेरे चेक केले, पण त्याला काय माहिती आमचा देव जागा आहे, झोपलेला नाही. त्याला झटका दिला. ती देवी काही सामान्य नाही, जागृत देवस्थान आहे ते. अन्नपूर्ण आहे, सदापूर्ण आहे, शंकर प्राणवल्लभ आहे. ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देवी च पार्वती, माता च पार्वती देवी, पिता देव महेश्वरा, बांधवास्य भक्ताश्च स्वदेशे भुवनत्रयम. आमच्या ब्रह्मांडाचा मालक शंकर आणि ती अन्नपूर्णा माता साक्षात पार्वती मातेचं रूप आहे. माझं तर म्हणणं आहे, त्या बदलापूरच्या अक्षयला जसा ठोकला ना, का तर लहान लहान मुलींवर अत्याचार केला होता ना. मी काय म्हटलं, सिद्ध झाले, 5 बायका त्याला सोडून गेल्या. ज्या अर्थी 5 बायका सोडून गेल्या त्या अर्थी तो नराधम आहे, नालायक आहे. पुरावे मिळाले, साक्षीदार मिळाले. मी काय म्हणतोय, आता साक्षीदार पुरावे शोधायचेच नाही ना, सीसीटीव्ही पहा. आणि आमच्या अन्नपूर्णा मातेसोबत त्याने काय अश्लील चाळे केले ते सीसीटीव्ही दिसतंय, ठोका ना जागेवर. साहेब नाही झालेले असे अपराध या देशात आता. अरे मी काय म्हणतो, बाबऱ्याने मूर्ती तोडल्या, अब्दुल्ल्याने मूर्ती तोडल्या, पण मूर्तीवर लैंगिक अत्याचार करणारे अवलादी त्यांच्या पुढच्या या जास्त नराधम आहे. ही अब्दुल्ल्या औरंग्यापेक्षा जास्त मोठी चूक आहे. म्हणजे पुढ ऐका ना, पुढचं व्हर्जन अपडेट असतं म्हणतो ना आपण, तसं औरंग्या अब्दुल्ल्याचं अपडेट व्हर्जन आहे. हे चांद शेख आणि हे जर आत्ता कंट्रोल नाही ना केले, हे अनुभव आहे पुढच्या काळात अस्तित्व धोक्यात आहे. वाईट या गोष्टीचं वाटतं साहेब, एवढाच मुळशी तालुका आहे का? हा मुळशी तालुका आहे असं म्हणतात. मुळशी तालुक्याच्या हद्दी लांब लांब पर्यंत विस्तारलेल्या आहे का? एवढ्यांनाच अन्नपूर्णा खायला देते आमची, बाकीच्यांना काय अल्ला देऊ राहिला काय खायला? अहो आज मी कौतुक करतो, जेवढे इथं मोर्चाला उपस्थित आहे ना, हिंदू म्हणून, अन्नपूर्णेचे भक्त म्हणून, शंकराचे दास म्हणून, मी तुम्हाला खात्री देतो, आपला देव तुमच्या घरात कधीच काही कमी पडू देणार नाही. बरं आता अडचण काय हो? अडचण काय आता? आता मुळशी तालुका भगवा झाला ना, आता काय अडचण आहे? आता शंकरराव पण आहे, संग्राम दादा आहे, आता तुम्हाला अडचण काय? आता अडचणच नाही. आता भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा. मी नेहमी म्हणायचो, हा मुळशी तालुका ज्ञानोबा तुकोबांच्या पाईकांचा तालुका आहे. पडळकर साहेब, ह्या तालुक्यात जेवढे टाळकरी आहे तेवढे तालुके MAHARASHTRA च्या मातीत एका एका गावात 100-100 टाळकरी या मुळशी तालुक्यात. ज्ञानोबा तुकोबांची परंपरा लाभलेला हा तालुका, शिवबा शंभूराजांची परंपरा लाभलेला हा तालुका. माझं स्वप्न होतं हा तालुका भगवा झाला पाहिजे आणि आज तालुका भगवा झालाय. आज अडचणच नाही, विरोधच नाही. आता फक्त भगवा फडकवायचा. काय आळस आहे आम्हाला, कशाचा आळस आहे? मी सगळ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांना सांगतो, हे मोर्चा झाला ना, बाकीच्यांना घरी जाऊ द्या, तुम्ही जरा राऊंड मारत राहा. कोणा कोणाचे गाळे चालू आहे त्याला म्हणतोय घरातला मोर्चाला कोण होता? तो म्हणतो माय पोटावर का मारित ना? ठीक आहे बाबा, तोय पोटावर मारतलं जा, पण घरातली बायको पाठव, भाऊ पाठव, त्याला यायचं नाही मोर्चाला. धर्म वाचवावा, पण कोणी वाचवावा? पडळकर साहेबांनी वाचवावा, गणेश कदमनी वाचवावा, भूषण वरपेनी वाचवावा, बाकी हिंदुत्ववाद्यांनी वाचवावा. मी गल्ला करील, माझी गाडी माई माडीन, माय बायकोची गोल गोल साडी. या नालायक अवलादींमुळे देश पारतंत्र्यात गेला. नाही तर मुघलांची लायकी नव्हती, डचांची नव्हती, पोर्तुगीजांची नव्हती. आपल्यात हे असे फितूर जन्माला आले आणि परिणाम हिंदुस्थानाला लुटले परकीयांनी. आणि तुमच्या आमच्यासारखे हिंदुत्ववादी जागे होते म्हणून पुन्हा या देशात आपण भगवा फडकावला. का का आपल्याला कधी जागे होणार, कधी रक्त सळसळलो आमचं? अहो 27 जवान मारले आपले त्या सीमेवर, काहीच नाही हो काहींना. कुशाल लोक म्हणतात काय झालं हो तिकडं?
म्हणजे जोपर्यंत आमचा नवरा मरत नाही, जोपर्यंत आमचा भाऊ मरत नाही, जोपर्यंत आमचा जावई मरत नाही, तोपर्यंत आम्ही सिरियस नाही होणार. आमच्या घरातलं कोणतरी जाईल तेव्हा आम्ही म्हणू चला लढू, असं नाही हो. त्या पोरात बघा ना, 2 दिवसापूर्वी लग्न झालंय तिचं आणि तिचा नवरा हिंदू हिंदू आहे, मुसलमान नाहीये, म्हणून मारला गेलाय. साहेब, वक्फ बोर्डाचं कंबरड तुम्ही जसं ढिल्ल केलं तशा या कारवाया वाढल्या. ह्या जिहादी कारवाया मुर्शिदाबाद मध्ये वक्फ बोर्डामुळेच विविध ठिकाणी मंदिरं तोडफोड, जिथं ताकद आहे तिथं मारून टाकू राहिले आपल्या माणसांना, आणि जिथं ताकद कमी आहे तिथं असं जिहाद करू राहिले, विटंबना करू राहिले. राहुरीमध्ये शिवरायांच्या मूर्तीला काळं फासलं, साताऱ्यात शंकराची पिंड फोडली, पौडमध्ये लैंगिक अत्याचार केलाय. ह्या छोट्या घटना नाहीये. आणि इथं फक्त सीसीटीव्ही आहे म्हणून आपल्या निदर्शनात आलं. बाकी हिंदुस्थानात कुठं कुठं यांनी घातली आपल्याला माहित नाही. भूषण भाऊ म्हणताय पूर्वी पण एकदा हा प्रकार झालाय, त्यानंतर सीसीटीव्ही बसवण्यात आले. साहेब, हे तो पोरगा करत नाही, हे फतवे मशिदींमधून निघतात. डॉक्टर अब्दुल कलाम म्हणाले होते, हिंदुस्थानातला आतंकवाद दहशतवाद थांबवायचा असेल तर हे जे त्यांना शिकवलं जातं ना, काय म्हणतात त्यांना ते शिक्षण शाळा त्यांच्या, हे जे त्यांना त्यांच्या मदरशांमध्ये शिकवलं जातं ना, अब्दुल कलाम म्हटलं ते देशातले मदरसे बंद करा. आणि काश्मीरमध्ये आता जेव्हा आपली सगळी टीम शोधतीये गुन्हेगार कोण, तर उत्तर सापडताय मदरशांनी आश्रय दिलाय. हे मदरशांमधून आतंकवाद पसरतोय, दहशतवाद पसरतोय. साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला सगळ्या आमदार मंडळींना, खासदार मंडळींना, विशेषतः गोपीचंद पडळकर साहेब, आपली पोच दूरपर्यंत आहे, मोदीजींपर्यंत आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, या देशातले मदरसे आपल्याला बंद करावं लागतील. थोडी कठोर भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. साहेब, दुसरा विषय, गावोगाव यांनी प्रार्थनेसाठी मशिदी उभ्या केल्या. प्रार्थनेच्या निमित्तानं एकत्र येतात आणि तिथं हे असे काळे धंदे करताय. माझी तुम्हाला विनंती, एखाद्या गावात जर 50 मुसलमान असतील, ती मस्जिद त्या 50 लोकांसाठी दिली, ते साले तालुक्याभरातले गोळा करतात हो. शुक्रवारी 2-2 हजार लोक जमा होतात एका एका मशिदीत. साहेब, अडचण अशी आहे, नागपूरला जेव्हा त्यांनी दंगल केली, उत्तर काय, आधी मशिदीत गेले, तिथं प्रार्थनेच्या निमित्तानं गेले आणि तिथून फतवा निघाला, पोलीस दिसला तरी ठोका, सगळे बाहेर आले, दगडफेक सुरू झाली. आपल्याला हिंदुस्थानात दगडफेक न व्हावी असं वाटत असेल तर गावातल्याच मुसलमानांनी नमाज पडायचे, बाहेरच्यांनी गावात यायचं नाही. या अनेक गावांनी केलं. परवा मी वडकी गाव आहे, सासवड घाटाच्या खाली वडकी, त्या वडकीत आपले मोडक दादा आहे. नोट हा हा दरवेळी जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, येऊ द्या, पटकन येऊ द्या. बसा. नाहीये, नाहीये, नाहीये. अजून बार्शीत घटना आहे, सगळीकडे त्या घटना आहे. त्या पंडित दादा मोडकनी लावून टाकली पाटी, गावातल्यांनीच पडा नमाज, बाकीच्यांनी यायचं नाही. प्रत्येक गावातल्या एका हिंदुत्ववाद्यांनी ती पाटी लावून टाका. पडळकर साहेब पाठीशी आहे ना साहेब. आज ते धावताय, पळताय, गावोगाव जाऊन मोर्चा करताय, 200-200 300-300 किलोमीटरचा प्रवास करताय. आणि पोलीस बांधवांना माझी विनंती हो, या देशाचं अस्तित्व टिकवायचं असेल ना तर हिंदूंची ताकद वाढवा हो. अहो अहो, मी फक्त आलोय, मी खाली उतरून सांगतोय, अहो, मोर्चा सुरू झालाय, मला फक्त भाषण करायचंय तिथं जाऊ, लोक माझी वाट पाहताय. नाही महाराज, नियम सगळ्यांसाठी सारखा. तुम्ही गाडी लावा, चालत जा, तिकडून टू व्हीलर बोलवा. का माहितीये का, हा हिंदू आहे, हा सहनशील आहे, हा ऐकून घेणार आहे, हा संविधानाचा आदर करणार आहे, हा वर्दीचा आदर करणार आहे, हे माहित आहे. म्हणून आम्हाला नियम. त्यांना असे टारका द्या ना का, ते दगड मारित्या, कुऱ्हाडी हातावर मारित्या, मारून टाकीत्या. मी तुम्हाला सांगतोय, पोलीस बांधवांना विनंती आहे, तुमच्या पोलीस चौक्या सुरक्षित ठेवायच्या असतील ना, इथला हिंदू सुरक्षित ठेवा, नाहीतर ते जिहादी पुढच्या काळामध्ये पोलीस चौक्यांमध्ये कत्तलखाने सुरू करतील. एवढे कडक नियम केले तरी रोज गो हत्या सुरू आहे. साहेब, इथून पुढच्या काळात आपल्याला एक नियम करावा लागणार आहे. ज्या हद्दीतून गोमांसाची गाडी भरली त्या हद्दीतल्या पोलीस अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, झाली पाहिजे. तिथल्या पोलीस, ज्या हद्दीत गाडी भरली मांसाची तिथला पोलीस अधिकारी त्या गोष्टीला जबाबदार आहे. आम्ही 2014 ला मोदी सरकारने कायदा केला, आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी मकोका कारवाई सांगितली.
प्रार्थना करा तुम्ही लोकांनी, पण भोंगे लावायचे नाही. पाच पाच टाइम त्रास होतो त्याचा खूप. आणि इतक्या मोठ्या मोठ्याने अख्ख्या गावात तो आवाज जातो.
अहो एका दिवसात भोंगे उतरवू, पण सगळा मुळशी तालुका इथं जमा करा ना हिंदूंसाठी. आपले योगी आदित्यनाथ म्हणाले होते हे हिंदू राष्ट्राचे, इथं हिंदूंचंच ऐकावं लागेल, पण पहिला हिंदुस्थानातला हिंदू हिंदुत्ववादी झाला पाहिजे, त्याला धर्माचा अभिमान प्रगट झाला पाहिजे. तुम्ही स्वतःला हिंदू म्हणायला तयार करा, हिंदू म्हणाल तीच पूर्व दिशा असेल या देशात. आणि आज जे मोर्चे काढता येत आहे ना, ही हिंदू संघटनांची ताकद आहे. आज MAHARASHTRAत भगवा फडकला प्रत्येक मतदारसंघात, म्हणून हे मोर्चे काढता येत आहे. नाहीतर या तर हिंदुत्ववादी पोरांवर गुन्हे दाखल झाले असते.
आमच्या संग्रामदादांनी निर्णय चांगला घेतला. आत्ता झाले ना, तुम्हाला विनंती करतो, कुठे आहे दादा संग्राम दादा? हे बघा, first impression is the last impression. त्या जिहाद्यांनी ज्या मूर्तीची विटंबना केली ना, त्या मंदिराचा जीर्णोद्धार तुमच्या हस्ते वाहू द्या, वाहू द्या. लावून टाका ताकद, आल्याबरोबर करिश्मा करून टाका. हाय ना आता बरं, विटंबना शंकराची झाली आणि बाजू संग्राम दादा घेणार आहे, मग काय समन्वय? चांगला समन्वय. पुढच्या काळात पडळकर साहेब आलेले, शंकर भाऊ आलेले, संग्राम दादा आलेले, सगळ्यांनी एकजूट करा, एकत्र राहा. जाता जाता अजून एक विनंती करतो, संग्राम दादा, शंकर भाऊ, गोपीचंद पडळकर साहेब, या देशामध्ये सरसकट लोकसंख्या नियंत्रण कायदा करा. तुम्ही आता ते जातीनुसार मोजताय ना, आपल्याला कळणारे अल्पसंख्याक नाहीये. अहो फॅक्टरी चालू होती दरवर्षी, पेढा झाला का बर्फी, बर्फी झाली का पेढा, तोडेच तोडे आज. आणि पुढच्या काळात आमचीच लोक फक्त एक एक होऊ देऊ राहिली. तिकडं नुसते डसनानी पोरं. परवा एकाला म्हटलं पोरं किती, म्हटलं 1.5 डझन, 1.5 डझन. आणि आमच्या घरात एक एक पोरगा आहे, ते मोर्चाला पाठवणार आहे का, पोलीस दलात पाठवणार आहे का, सैन्यात पाठवणार आहे का? सैन्य हातातून जाईल, पोलीस प्रशासन हातातून जाईल, राजकारण जाईल, हातात काय राहील हिंदूच्या? एक 2-4 वर्ष पाठपुरावा करा लोकसंख्या नियंत्रण कायद्यासाठी, आणि नसतील करत लवकर तर घ्या मनावर सगळ्यांनी. वाहू द्या, तुम्ही घ्या नाही तर नका घेऊ, मी घेणार आहे. वाहू द्या पोरं. काल ज्याने घटना केली आहे त्याला भाऊ किती आहे? 8. तो मराईसाठी सोडला होता. आणि माझी प्रशासनाला विनंती आहे, आमच्या सगळ्या राजकीय नेत्यांना, मंडळी, संग्राम दादा, आतच त्याला ठोका, नाही तर बाहेर आल्यावर त्याला हिंदुत्ववादी ठोकतील. शंकर भाऊ विनाकारण आपले हिंदुत्ववादी पोरं आत जातील, त्याला आतच ठोका नाही तर आतच सोडू द्या. तो कचरा आहे, ती घाण आहे, तो जिहाद आहे, ती विकृती आहे, त्याला सुट्टी द्यायची नाही. आणि अशा घटना घडल्यानंतर लगेच आपल्या गावातल्या हिंदुत्ववादी संघटनांना कळवा. आज मी मुळशी तालुक्याचं कौतुक करतो, पक्ष, संघटना, मंडळ सगळं सोडून फक्त हिंदू म्हणून एकत्र आले. प्रत्येक जण म्हणतोय मला बोलायचं नाहीये, पाहुण्यांना बोलू द्या. ही तुमची एकजूट आहे आणि ही सगळी एकजूट पुढच्या काळात राहिली तो जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा.
आणि आता तर सावध राहा, दोन दोन तासाला हेडलाईन बघा, कारण काहींना असं वाटतं पाकिस्तानचं पाणी बंद केलं आणि मोदी खुश झाला. गैरसमज आहे तुमचा. मोदीजींचा चेहरा अजून पण खुललेला नाही. आपला पंतप्रधान लय उलट्या खोपडीचा आहे. म्हणजे आता माझी सटकली, मला राग येतोय, त्या टाईपचा पंतप्रधान आहे आपला. सुट्टी देणार नाही. आणि ज्या दिवशी पाकिस्तानवर हल्ला होईल, हे जिहादी गावागावात हल्ला करतील, आपल्याला सावध राहावं लागणार आहे. दोन दोन तासाला हेडलाईन बघा. हिंदुत्ववादी संघटनांच्या कॉन्टॅक्ट मध्ये या, त्यांच्या संपर्कात राहा. कुठेही आया बहिणीवर, गाईवर, देवळावर हल्ला झाला, पटकन पटकन हिंदुत्ववादी संघटनांच्या कानावर घाला, आपण त्यांचा कार्यक्रम वाजवू. मान्यवर सगळे मंडळी आहे, आपल्या सगळ्यांना विनंती, पुढच्या काळात जागृत राहा, सावध राहा, हिंदू म्हणून एकत्र या. आज या देशातला एक वर्ग म्हणतोय आम्ही मुसलमान, एक वर्ग म्हणतोय आम्ही ख्रिश्चन आहे. याडांना आपण हिंदू आहे समजून घ्या. आपल्यातच नेरेटिव्ह पसरला, काय धर्म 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 खायला देतो का? बाकीचे धर्माचा प्रचार करताय आणि आपली कांद्या बटाट्याचे भाव पाहू राहिले. धर्मो रक्षती रक्षिता, यतो धर्मस्ततो जया. जिथं धर्म आहे तिथंच विजय. आणि आतापर्यंत देशाला स्वातंत्र्य धर्मानेच मिळवून दिलंय. बाकीच्यांचं सोडा, पण कुंभ मेळ्याला जेवढे नागासाधू आले होते ना, कुंभ मेळ्याला जेवढे नागासाधू आले होते ना, तेवढे जरी पाकिस्तानात सोडले ना, पुढच्या 1.5 मिनिटात पाकिस्तान हिंदू राष्ट्र होईल. पडळकर साहेब, ती मन उगीच नाही पडली हो. नंगे को खुदा करताय. तो नंगे आमचा फक्कड फकीर आहे, साधू येतो. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, धर्मासाठी बलिदान देणाऱ्या कुळे पवित्र ते कुळे पावन तो देश जेथे हरिच्छेदात जन्म घेते. ऊन वाढतंय, पण आज उन्हात बसलो ना तर आपल्या पुढच्या पिढ्या सुरक्षित आहे. साहेब, तो जिहादी जर मूर्तीकडे इतक्या अश्लील नजरेने पाहतो, तो आया बहिणीकडे काय नजरेने पाहत असेल? त्याला बाहेर काढू नका, त्याच्यावर काय कलम ठोकता येतील साहेब, तुम्ही पुढे वा जरा पडळकर साहेब. त्याचा वाहू दे एन्काउंटर. हे बघा, आपल्याला ऐका, आपल्याला वर्षानुवर्ष सांगायला होईल. बदलापूरमध्ये 5 वर्षाच्या पूर्वीवर अत्याचार केला म्हणून एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना अक्षयचा एन्काउंटर केला. हिंदू होता तरी केला. आता पुन्हा सांगायला होईल, अन्नपूर्णेच्या मूर्तीवर अश्लील चाळे केले, आमच्या देवीवर अश्लील चाळे केले म्हणून त्या जिहादी चांद शेखचा पण एन्काउंटर केला. वाहू द्या, कारण त्या काळात काय म्हटलं, काही विरोधी हिंदू आहे म्हणून मारला. तेव्हा आम्ही म्हटलो नाही, गुन्हेगार गुन्हेगार आहे, आम्ही धर्म म्हणून गुन्हेगाराकडे पाहत नाही. मग आता पण धर्म म्हणून गुन्हेगाराकडे पाहू नका, त्याच्या आधाला ठोका.
म्हणजे समानता होईल. तेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे आणि गृहमंत्री पण देवेंद्र फडणवीस साहेब आहे. तेव्हा दोघांनी केला होता, आता दोघांनीच करा.
नाही, ह्यांचं नाही.
काय मत आहे? माता भगिनी म्हणताय बरोबर आहे.
नक्की पाठवतो.
आणि तुम्ही जर एवढा एन्काउंटर केला ना साहेब, त्या सगळ्या लाडक्या बहिणी तुमच्या सोबत आहे. जय श्रीराम. साहेब बोलणार आहे, ऊन लागू द्या, डोक्यावर पंचे घ्या, रुमाल घ्या, पण जे गोपीचंद पडळकर साहेबांचं मनोगत व्यवस्थित ऐका. एकदा घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम. हर हर. सगळ्या आपल्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांची इच्छा आहे, तालुक्यामध्ये ज्या ज्या हिंदू संघटना हिंदू धर्म जागृतीचं काम करतात त्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा, ताकद द्या, त्यांच्यात सहभागी व्हा. मी एक प्रश्न विचारू तुम्हाला, फक्त जाता जाता जागा करू. चांद शेखने केलेला गुन्हा गंभीर आहे का नाही? त्याचा धर्म कुठला आहे? मोर्चात किती मुसलमान आहे? हातवर करा, करा हातवर. का का? हा, ती एक माऊली आहे, तिला कोण म्हणाल मुसलमान आहे ती? का? तिच्या ती सत्यकर्मात सहकारी झाले ना, ती हिंदू हिंदू रक्त आहे, ते हिंदुस्थानाची नारी आहे ती, ती भारतीय मुसलमान आहे, हिंदुस्थानी मुसलमान आहे ती. किती आहे? एक. मग ते 2-2 हजारचे नमाज पाडायला येतात एकत्र, ते कुठे आहे? मी तुम्हाला सांगतो, ते दहशतवादामध्ये त्यांचा आतून सपोर्ट असतो. आमचा धर्म आहे. पाकिस्तानचे झेंडे मावळ तालुक्यातलं कोणतं गाव आहे ते? कामशेत मध्ये पाकिस्तानचे झेंडे चिकटवले. त्या माझ्या मुस्लिम ताईला मी सांगतो, एक मुसलमानाची पोरगी गेली म्हटले आमच्या धर्माचा अपमान आहे. काय दिवे लावले तो धर्मानी? 27 निर्दोष लोक मारली आणि तू त्यांची बाजू घेतीये. अहो आपले पोरं गाई वाचवताय, आपले लोक ठामपणे हिंदुत्ववादी पोरांच्या मागे उभे राहिले पाहिजे, ताकद दिली पाहिजे. आजच्या दिवस ते म्हणताय फक्त बंद ठेवून निषेध व्यक्त करू. काय चुकलं त्यांचं? ते तर रात्रंदिवस परिवारावर तुळशीपत्र ठेवून पाळताय ही सगळी पोरं. त्यामुळं पुढच्या काळात आपल्या सहकार्याला साथ द्या. हेच देश वाचवणार आहे, हेच पोलीस चौक्या वाचवणार आहे आणि हेच MAHARASHTRAतलं राजकारण पण वाचवणार आहे. आतापर्यंत या भगव्या टोप्यांनीच क्रांती केलेली आहे. ही भगवी टोपी देशाचा अभिमान आहे, तो ध्वज नाहीये, ती धगधगती आग आहे आणि ती आग हिंदुत्वाची आहे. जय श्रीराम.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.